Hello students. Ready for the game? Today we are going to play one more interesting game and the name of the game is Mind Game. आता इकडे पहा, बुद्धीला चालना देणारा खेळ आहे बरं का हा. पुढे तुमच्यासमोर काही मी स्टिक्स ठेवलेले आहेत आणि त्याच्यापासून दोन शेप तयार झालेत. एक तर स्क्वेअर आणि हा आहे ट्रँगल, आहे की नाही? स्क्वेअर म्हणजे चौकोन, ट्रँगल म्हणजे त्रिकोण. अगदी बरोबर. आता तुम्हाला यापासून काय तयार करायचे सांगते, नीट ऐका. तीन त्रिकोण. किती? तीन त्रिकोण. आता तीन त्रिकोण बनवण्यासाठी एक रूल आहे. काय रूल आहे? की कोणती पण एक स्टिक हलवायची आणि किती त्रिकोण तयार झाले पाहिजेत? तीन. समजलं सगळ्यांना? गेम कळाला का? एक स्टिक हलवायची आणि तीन त्रिकोण तयार करायचे. गेम कळला असेल तर सुरू करायचं. ओके, परीपासून सुरू. परी बेटा, रेडी?
हो.
चला, कोणती पण एक स्टिक हलवायची हा परी, आणि तीन त्रिकोण तयार व्हायला पाहिजेत. बघूया आता परीला जमतंय का. चला, विचार करणारी परी. स्टार्ट बेटा. ओके, परीने एक स्टिक घेतलेली आहे. बघूया ती कुठे ठेवतीये. ओके, परीने तिकडे ठेवलेली आहे. हा ऑलरेडी आपला एकच त्रिकोण आहे. तीन झाले का परी? नाही, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. ओके, याच्यानंतर येणार आहे कार्तिकी. कार्तिकी बाळा, गेम समजलाय तुला? ओके, ठीक आहे, चल स्टार्ट बेटा. एक स्टिक उचलायची हा कार्तिकी. ठीक आहे, कुठे ठेवायची बघ, विचार कर. आणि तीन त्रिकोण तयार करायचेत आपल्याला. ओके, कार्तिकीने तिथे ठेवलेली आहे. बघूया किती झालेत. एकच त्रिकोण तयार झालाय. हा काही त्रिकोण आहे का? हा अर्धाच आहे आणि इकडे पण अर्धच आहे. त्यामुळे किती झाले कार्तिकी? एकच. आणि आपल्याला किती हवेत? तीन. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. ओके, आता हे स्टिक थोडीशी व्यवस्थित ठेवते मी. हा, ओके, याच्यानंतर येणार आहे सरस्वती. सरस्वती बेटा, रेडी? ओके, स्टार्ट बेटा.
बघूया आता सरस्वतीला जमतंय का. ओके, एक स्टिक घेतलेली आहे सरस्वतीने. बघूया कुठे ठेवती ती आता. ओके, बघा एकच त्रिकोण तयार झाला आहे ना सरस्वती. दुसरा आणि तिसरा कुठे झाले का तयार? नाही. बघा तिला एक त्रिकोण करत म्हणजे ऑलरेडी होताच, पण बाकीचे काही करता आले नाही. तरी काही हरकत नाही बेटा, पण तू प्रयत्न चांगला केलास. हा, पुन्हा आहे तसंच ठेव. हा, ओके, चला स्टिक मी फक्त व्यवस्थित ठेवते थोडीशी. हां, ओके समृद्धी बेटा रेडी? समृद्धी बेटा ओके, ठीक आहे, चल स्टार्ट बेटा.
हो.
बघूया आता समृद्धीला जमतंय का. ओके, चला तिने एक तिकडे ठेवलेली आहे. बघा हा तर त्रिकोण आहे का आता? नाही, हा तर कोन तयार झालाय है की नाही? एकच इथे त्रिकोण तयार झालेला आहे. समृद्धी आपल्याला किती करायचे बेटा?
3.
3 झाले का मग?
नाही.
नाही, काही हरकत नाही, पण तू चांगला प्रयत्न केला समृद्धी. पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन बेटा रेडी? ओके, स्टार्ट बाळा. ओके, आर्यनने एक स्टिक घेतलेली आहे. ओके, आता मोजूया किती झाले तर आर्यनचे. बघा हा एक त्रिकोण, हा एक त्रिकोण, 2 आणि हा मोठा आहे, 3 त्रिकोण तयार केले त्यांनी. पण ह्या स्टिक मात्र तशाच शिल्लक राहिल्या ना आर्यन. या सगळ्या स्टिकचा वापर करून आपल्याला किती बनवायचे?
3.
3 त्रिकोण झाले का मग आर्यन? नाही, काही हरकत नाही, पण तू सगळ्यात वेगळा विचार केला, वेगळं डोकं वापरलंस तू आणि तू इथे 3 त्रिकोण तरी बनवलेले आहेस. व्हेरी गुड बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. रेडी बेटा? ओके सुंदरम, चला स्टार्ट बेटा. एकच स्टिक हलवायची हा सुंदरम. ओके, सुंदरमने एक स्टिक उचललेली आहे. आता कुठे ठेवतोय बघूया तो. ओके, त्याने आता इथे मध्ये ठेवलेली आहे, पण हा काही परफेक्ट त्रिकोण नाही आहे की नाही? त्रिकोणाला 3 बाजू असतात, पण इकडे बघा हा स्पेस रिकामा राहिलेला आहे, म्हणजे इथे कुठलाच त्रिकोण तयार झालेला नाही. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बाळा. बघूया आता आदित्यला जमतंय का. एक स्टिक हलवायची आणि 3 त्रिकोण तयार करायचे. आदित्य डोकं वापर जरा तुझं. बघा विचार करणारा आदित्य. कोणती स्टिक घ्यायची बघ. ओके, आदित्य आता कुठे ठेवतोय बघूया.
ओके, त्याने तिथे ठेवलेली आहे. पण त्रिकोण बघा, त्रिकोण हा तर काय आयत आहे, हा पण आयत आहे, हा तर कोन तयार झाला, हा पण त्रिकोण नाही.
नाही.
किती त्रिकोण तयार झाले?
0.
<laughs> 0. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसं ठेवा. किरण बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता किरणला जमतंय का. किरण, दोन स्टिक नाही, एकच स्टिक हलवायची होती बाळा. एकच, कोणती पण एकच घे. हां, ओके, ती घेतलीस का? हां, बघ आता कुठे ठेवायची ती. ओके, झाले का रे त्रिकोण तयार? इकडे तर काही तयार नाही झाला, इथे पण नाही झाला, आणि ही लाईन इथे टच नाही झाली, त्याच्यामुळे तो पण नाही झाला त्रिकोण तयार, आहे का नाही? त्रिकोणाला बरंच तिन्ही बाजू आहे की नाही अशा चिकटून पाहिजेत. बरं चला, तिने ही थोडीशी तिरपी केली आणि मग एक त्रिकोण झाला. पण तरी आपल्याला किती पाहिजेत किरण? 3. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बाळा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता समर्थला तरी जमतंय का. सगळं स्ट्रक्चर हलवलं समर्थ. ओके चला, एक स्टिक घेतलेली आहे, कुठे ठेवायची बघ बरं समर्थ. सावकाश ठेव बेटा. ओके चला, त्याने इथे ठेवलेली आहे. बघा आता किती त्रिकोण झाले. चला, हा 1 2 आणि हा जर पकडला तर हा 3, नाही का? 3 त्रिकोण झालेत. पण ह्या स्टिक्स मात्र तशा शिल्लक राहिल्या आहे ना समर्थ. आपल्याला ह्या सगळ्या स्टिक्सचा वापर करून किती बनवायचे? 3. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रावणी बाळा रेडी? ओके स्टार्ट बेटा. बघूया श्रावणीला जमतंय का आता. एक स्टिक हलवायची हा श्रावणी. ओके, आणि 3 त्रिकोण तयार करायचे. ओके, बघूया कुठे ठेवते श्रावणी. ओके, श्रावणीने तिथे ठेवलेली आहे. श्रावणी आता तूच सांग किती त्रिकोण झाले?
1, 2,
2 आणि मोठावाला तो 3 झालेले आहेत.
3
पण ह्या 3 स्टिक मात्र तशाच राहिल्या.
राहिल्या.
आपल्याला ह्याचा पण यूज करून किती बनवायचे होते? 3 त्रिकोण. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. स्वानंदी बाळा रेडी? ओके स्टार्ट बेटा. बघूया आता स्वानंदीला जमतंय का. एकच स्टिक हलवायची स्वानंदी आणि 3 त्रिकोण तयार करायचे आपल्याला. चला, स्वानंदीने एक स्टिक उचललेली आहे, बघूया ती कसं बनवती आता. ओके, स्वानंदीने बनवले. स्वानंदी मोज बाळा किती झालेत आता? एक, हा एक त्रिकोण आणि ही लाईन अशी जर अटॅच झाली तर हा एक दुसरा त्रिकोण, बरोबर? 2 त्रिकोण झालेत. पण आपल्याला किती हवे होते?
3.
3. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसं ठेवती स्टिक. श्रीराज बाळा रेडी? ओके स्टार्ट. बघूया आता श्रीराजला जमतंय का. एकच स्टिक हलवायची हा श्रीराज.
ओके, कुठे ठेवायचं बघ, विचार कर. कुठे ठेवायची श्रीराज? ओके, चला श्रीराजने तिकडे ठेवलेली आहे. कुठे ठेवली श्रीराज? ठीक आहे, तिथं पण नाही का? हां ठेव, चल. ओके, आता याच्यामध्ये त्रिकोण कुठे तयारच झाला नाही. एक पण त्रिकोण तयार झाला का? नाही. चल काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. भार्गवी बाळा रेडी? ओके स्टार्ट बाळा. चला वन स्टिक घेतलेली आहे भार्गवीने. बघूया भार्गवीला जमतंय का आता. ओके, भार्गवीने तिथे ठेवलेली आहे. भार्गवी किती झाले त्रिकोण? एकच. आपल्याला किती पाहिजे होते भार्गवी? तीन. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. अनन्या बेटा रेडी? ओके स्टार्ट. बघूया आता अनन्याला जमतंय का. चला अनन्याने एक स्टिक घेतलेली आहे. ओके, तिथं ठेवलेली आहे. आणि आता बघा किती त्रिकोण तयार झालेले आहेत. सांग अनन्या किती झाले?
एक.
एक. आणि हे थ्री नंबर तयार केलाय तिने. ओके, तिने वेगळं डोकं वापरले बघा. 3 नंबर तयार केलाय म्हणजे 3 त्रिकोण, म्हणजे 3. आणि आता हे किती आहे? त्रिकोण. म्हणजे किती त्रिकोण तयार झाले आता? 3. व्हेरी गुड, सगळ्यात वेगळं उत्तर तिने शोधलेलं आहे. वेल डन अनन्या, कॉंग्रॅच्युलेशन्स. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. Very good. बघा सगळेजण आहेत ना नुसते त्रिकोणाचा शेप तयार करायला म्हणजे सुरुवात केली होती सगळ्यांनी की 3 त्रिकोण 3 त्रिकोण, पण तिने काय केलं, डायरेक्ट 3 अंकच तयार केला आणि त्रिकोण. व्हेरी गुड अनन्या. मी पहिल्यापासून सांगते, जो वेगळा विचार करतो तोच गेम जिंकतो. And Ananya is the winner of the game.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.